लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून या कामाची निविदा झाली आहे, टेंडर कोणीतरी घेतलंय, परंतु वर्क ऑर्डर देत नाहीत. म्हणजे काय तर त्यांचं हे आहे काय?
त्यात दोन गोष्टी सांगतो. दोन जे टेंडर आले, दोन्ही टेंडर निविदा रकमेपेक्षा जास्तीचे आहे.
मग ते आधी मी काय म्हणतो, 6-6 महिने जर निविदा केलं तर तुम्हाला जर त्यावेळी समजा तुम्हाला आता तुम्ही ह्याच्याकडे तुम्ही पत्रव्यवहार केला असता ना की बाबा ही निविदा मंजूर झाली, वर्क ऑर्डर कामाची दिले, काम सुरू होतंय म्हणून सरकारने
दोन्ही निविदा ह्या निविदा मंजूर निविदा रकमेपेक्षा जास्तीच्या आलेल्या आहेत.
मग नवीन निविदा काढायची सरकारने.
एक तर त्यांनी नवीन निविदा काढायचा निर्णय घेतला पाहिजे होता किंवा ते जे कोणाला त्यांना
नाही, पण त्यांना बोलवलं
त्याच्यात मग ते
अभाव होतं डिस्कशन करून त्यांनी निगोशिएशन करून
म्हणजे डिस्कशन झालं नाही.
निगोशिएशन म्हणजे आर्थिक गोष्टीसाठी डिस्कशन चालू आहे, कशासाठी चालू आहे हा प्रश्न आहे ना.
हा त्या ह्याच्यात हे करायला पाहिजे होतं.
नाही, पण आता साहेब कसं माहिती आहे, PWचा विषय असून देत किंवा ह्या डिपार्टमेंटचा असून देत, आता 450-500 कोटीची निविदा आहे, त्या निविदेमध्ये 6 महिने झाले, निविदेला वर्कआउट झालं नाही.
पीडब्ल्यूडीचा विषय आहे साहेब,
मग आमचा आरोप कसं असणार ना की तुम्ही त्यांचं काय हे झालं नाही म्हणून तुम्ही देत नाही.
त्याचं जास्त व्यवस्थित स्पष्टीकरण पीडब्ल्यूडीच्या देईल.
PWD दे एक एक दुसरं साहेब, आता तुमच्याकडे तुम्ही सांगितलं की आम्ही गेल्या वेळी साहेब तुमच्याकडे आलेलो, बरोबर ना मनीष?
हो.
बायोमेट्रिक मध्ये करतो म्हणून सांगितलं नाही की नाही? म्हणजे जे स्टाफ येत आहे साहेब ते बायोमेट्रिक मध्ये
सर, सगळ्यांना सर्क्युलर काढून कंपल्सरी केलेलं आहे आणि त्याच्याशिवाय ते पगाराला लिंक करा अशाही सूचना केल्या.
नाही नाही साहेब, आता हे बघा, आम्ही त्या दिवशी आलो, त्यानंतर तुम्हाला 11 जूनचं पत्र आहे, म्हणजे नवीन खासदार झाल्यानंतर ताबडतोब पत्र आलं, 11 जूनला आलं.
अरे
11 जूनला ह्याचं नॅशनल मेडिकल काउन्सिल आणि गायडन्स मेडिकल एज्युकेशन बोर्ड. आता त्यात साहेब ना सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं त्याच्यात हे दिलं आहे, मी तुम्ही मला पत्र दिलं त्यात तुम्ही सांगितलं काय बिल्डिंगचं परवानगी नाही होत, पण ह्याच्यात इथे बघा, digital solution to recording the attendance of facility senior residents of medical college biometric attendance system has been introduced. He is permitted to reiterate that the medical college institute is the first intermediate and employs Aadhaar and biometric attendance system. पण ही सिस्टीमच आपण केली नाही ना.
आहे सर, ही सिस्टीम आपल्याकडे आहे.
हो साहेब, आता हे तर आम्ही बोलत नाही, हे हाच त्यांनी पॉईंट काढला मोठा, हा बघा, ही साहेब सिस्टीम नाही म्हणून हे 11 तारखेला पत्र काढलं, हे आमचं तर पत्र नाही
हो, सिस्टीम आहे. ही सिस्टीम कॉलेजच्या
पत्रात साहेब
साहेब, हे
सुरुवातीपासूनच आहे.
11 तारीखचं नाही म्हणताय ते.
आम्ही पत्र घातलं.
हो हो,
हो ते बघ, हे मग
11.
सिस्टीम आहे, पण त्याच्यावर फॅकल्टीची अटेंडन्स जेवढी त्यांना पाहिजे तेवढी नाही आहे. त्याच्यामुळे ते म्हणतात किंवा तुम्ही हे करा.
नाही नाही साहेब, साहेब तसं नाही म्हटलं त्यांनी, असं म्हटलं नाही. त्यांनी काय म्हटलं बघा की इफेक्टिव्ह कन्व्हिनियंट डिजिटल सोल्युशन म्हणजे सगळ्या याच्यावर नाही, म्हणजे काहीच तुम्ही केलं असं ते म्हणतात, असं त्यांनी म्हटलं पाहिजे. जर 50 सीट आहेत बाबा, तुम्ही अपेक्षेप्रमाणे 20च भरले असं त्यांनी म्हटलं नाही अटेंडन्सला.
तर ते ही कमतरता आहे हेच त्यांनी नमूद केलं.
नाही, कमतरता नाही साहेब, आधार लिंकला झाली नाही असं म्हणताय साहेब.
कारण त्याच्यानंतर साहेब ह्या पत्राच्या आधी माझी VC झालेली आहे NMCच्या चेअरमनसोबत. त्याच्यानंतर माझी ह्या गेल्या रविवारी मिटिंगही झाली NMC पूर्ण बॉडीसोबत, वर्धाला मिटिंग झाली आमची. आणि त्या ह्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की तुमच्याकडे फॅकल्टी कमी आहे.
नाही नाही साहेब, आमचा आरोप काय आहे, म्हणजे आरोप नाही, आमची सूचना करत हे कॉलेज आम्ही केलं, आमच्या सगळ्या
आम्ही बरोबर
हो ना, पण ते एवढ्यात बिल्डिंग उभी व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे होतं.
लोकांचं ते आरोप लक्ष आहे. आता समजा बिल्डिंग उभी राहायला हा पार्ट ए झाला, बी पार्ट काय होतं साहेब,
मला
मी पार्ट साहेब काय होता की आमचं म्हणणं होतं की तुमच्याकडे फॅकल्टी आहेत ना, ते लिहा ना बाबा, हे डॉक्टर आहेत, स्त्री रोगतज्ञ आहेत, हे रोगतज्ञ आहेत, ते रोगतज्ञ, असे डॉक्टर लिहा ना. तुम्ही ते लिहित नाही यामुळे ना आम्हालाही कळत नाही. आणि आमच्याकडे असे लोक सांगतात, आमचा आरोपच आहे की काही डॉक्टर हे जे तुम्ही सांगतात ते इथे येतच नाहीत, त्यांची सांगलीला कोल्हापूरला हॉस्पिटल आहेत आणि ते फक्त आपल्या लिस्टवर लागलेत आणि पगार घेतात, असं काही लोकांचं म्हणणं आहे.
ते नेमके कुठले डॉक्टर?
आणि ह्या जर आधार कार्ड असेल ना तर ते म्हणणं आणि आमच्या आरोपाला पुष्टी मिळते, बरोबर ना साहेब?
बरोबर.
म्हणजे जर ते असले डॉक्टर तर तुम्ही लिहा ना, हे डॉक्टर आहेत बाबा, ते येतील 8 दिवस येऊ द्या.
हो हो, प्रत्येक डिपार्टमेंटचे बोर्ड डिस्प्ले करतो, 4 दिवसात करून त्या त्या डिपार्टमेंटला करतो.
हो, ते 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 कधी होणार साहेब डिस्प्ले? ते कुठे होणार डिस्प्ले? हा, म्हणजे काय होईल की ह्या डॉक्टरचा नंबर आणि बाबा हे असतात. आम्ही जेव्हा दुसऱ्या मेडिकल कॉलेजमध्ये होतो की बाबा शनिवार रविवारी हे असतात, सोमवार मंगळवारी त्यांचं
पूर्ण विभागून देण्या इतके डॉक्टरच नाही साहेब. पहिला बेसिक विषय हा आहे, रोज जे आहेत तेच रोज असणार.
हां नाही नाही किती डॉक्टर नाही किती डॉक्टर आता साहेब, आता तुमच्याकडे बघा ऑर्थोपेडिक तुमच्याकडे डॉक्टर आहेत, तुमच्याकडे टेबल नाही म्हणून ते ऑपरेशन तुम्ही करत.
2 आहेत. सीआर नाही आपल्याकडे, सीआर मशीन आपल्याकडे जे आहे
हो पण साहेब किती किंमत आहे त्याची?
साहेब, ती 3 महिने बंद
60 लाख.
हो साहेब, साहेब 60 लाख रुपये किंमत
आहे CR machine.
3 महिने नाही, 6 महिने झालं बंद आहे.
आहे. आम्ही पेपरमध्ये वाचतो की रेल्वे स्टेशनला 100 कोटी रुपये, ह्या रस्त्याला 200 कोटी रुपये, 500 कोटी
नाही,
ह्या आपल्याला
आहेत.
पण इथे मशीन
तर
पैसे मंजूर आहेत.
बंद आहे, पण बाहेर प्रायव्हेट केलं जातं.
60 लाख रुपये जर खरंच नाही, डीपीडीसीचा आमचा 300 कोटीचा आराखडा, त्या 300 कोटी आराखडा 60 लाख रुपये काय काय म्हणजे आता
60 लाख म्हणजे कायच नाही आहे ना.
सीआरचा विषय आहे का ना तुम्ही? सीआरचा विषय असा आहे की सीआर करता आपल्याला 2023 मध्ये पैसे मंजूर आहेत.
हां
60 लाखाची खरेदी इथल्या स्तरावर करायचे मला अधिकार नाही. ते पैसे आपण शासनाला शासन स्तरावर प्राधिकरणाकडे वर्ग केलेले.
हो साहेब, आता 23 आणि आता 24 संपत आलं, मग 1.5 वर्ष साहेब
24 संपत
साहेब, हे किती दिवसात होणार पण?
आहे ना. मी आता हे ऑर्थोपेडिक दोन साहेब दोनचा विषय होतो.
ते प्राधिकरण
एक विषय होतो काय माहिती आहे, ऑर्थोपॅडिक आहे आमच्या कणकवलीच्या हॉस्पिटलमध्ये किंवा ह्याच्यात होतं ऑपरेशन होतं ना, इथे होत नाही.
माझ्या अधिकारातलाच विषय नाही. हो, सीआर मध्ये सर, सीआर
हो साहेब म्हणतो म्हणजे शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये एखादं ऑपरेशन प्लॅस्टर घालणं कठीण असेल मग काय होतं साहेब? आणि तुम्ही साहेब रेफर काय करता पेशंट, त्याचं रजिस्टर काय तुमच्याकडे?
ठेवायला सांगितलं.
आता साहेब बघायला हे तुम्ही ठेवलं म्हणजे आमचा असा आरोप आहे की इथनं तुम्ही खाजगी मेडिकल खाजगी कॉलेजला तुम्ही
हो,
खाजगीला
रेफर करतात.
करतात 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 करतात
रेफरलची परवानगी नाही.
हो साहेब करतात हे आम्ही हे सांगतो, तुम्ही काय करा.
हे तोंडी सूचनेवरून होत असेल. खाजगीला
हो पण साहेब तुम्ही आता काय आमच्याकडे ह्या लोकांना विचारा, हे काय जिल्ह्यातले लोक आहेत पळतच करतात ना, नाही करतात तर करतात म्हणू शकतो आपलं काय.
खाजगीला रेफरलची परवानगी नाही.
साहेब, मॅक्झिमम पेशंट हे प्रायव्हेटला जातात.
करतात, प्रायव्हेटला जातात आणि इथले डॉक्टर करतात.
अगदी असेल, गरीब असेल, मग तो गोव्याला जातोय.
आता त्यातनं साहेब तुम्ही काय त्यातनं साहेब तुम्ही काय काढलं माहिती आहे, 108 दोन पेशंट असल्याशिवाय 108 देत नाहीत, बरोबर नितीन?
एक दोन उदाहरणं सांगितले तुम्हाला म्हणजे त्या 108 ही स्वायत्त संस्था
हा नाही
हो.
माझ्या अंडर नाही.
नाही म्हणजे काय होतं की तो पेशंट तिकडे जाऊ शकत नाही, 108 नसल्यामुळे ते करा.
साहेब, तुमच्या अंडर जे आहे ते तरी करा. 23 ला तुम्ही म्हणता अजून झालं ना, आता 24
साहेब,
हा
संपला, अजून तुमच्या मशीन येत नाही.
डायलिसिस 7 पैकी 3 बंद आहे.
108ला तुमचं
नाही, यांची सुधारणा कधी होणार ते विचारा.
पण हे घ्या मागून तुम्ही, तुमची
नाही, साहेब,
याच्यात
जबाबदारी आहे.
नाही, साहेब,
सिव्हिल सर्जन कुठे?
आमचा
साहेब,
आरोग्याच्या तुम्ही द्यायची आहे साहेब आम्हाला.
सूचना
Civil surgeon ए मनीष,
साहेब, आता एक मिनिट. 60 लाख रुपये जर तुमच्या सहीने वर्ग झाले, म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्याचा पाठपुरावा करून 60 लाखाची जी काय मशीन आहे ती आणण्याची जबाबदारी तुमची आहे ना?
civil surgeon, civil surgeon हो फोन
प्राधिकरण अस्तित्वातच नाही, हत्ती बंद पडलं आणि प्राधिकरणचं ती सुरुवात होणं सुरू आहे अजून ते
तुमचा चालू तरी काय हो, तुमचा चालू काय तरी
हो साहेब, आता ते म्हणजे सरकार आपल्या दारी ह्या तरी 3-3 कोटी रुपये खर्च केले डीपीडीसी, मोदींच्या दौऱ्याला 5 कोटी केले, पण 60 लाख रुपये द्या ना तुम्ही याच्यातनं.
बंद अजून चालू. हो, ह्यांनी
त्यामुळे.
हो साहेब, आता आहे तर माझा आपला हात मोडलाय, चला घेऊन जा.
तुमचं म्हणणं काय आहे?
हो साहेब, तुमचं चालू तरी काय, फक्त पगार.
लोकप्रतिनिधी करत नाही तुमचं म्हणणं आहे? तुमचं म्हणणं आहे का शासनाने सत्ताधारी करत नाही, तुम्ही पैसे.
हो साहेब, पगार तरी चालू आहे ना?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.